Hello guys, welcome to our new blog. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत पुदिना पुलाव. त्यासाठी घेतलं आहे राई, घेतलं आहे जिरा, घेतलं आहे हळद, काय अद्रक लसूण आणि मिरचीचे पेस्ट म्हणजे हिरवा मसाला घेतला आहे, लिंबू घेतला आहे, कढीपत्ता, कोबी, शिमला मिरची, टमाटा आणि कांदा घेतला आहे, पुदिना घेतला आहे, मीठ, भात आणि भात तेल घेतलं आहे. आता आपण पहिले कढाई गरम करून घेऊया. त्याच्यात टाकूया तेल. आता आपण त्याच्यात टाकूया राई आणि जिरं. राई टाकूया, मग टाकूया जिरं. इकडे आपण मग आता पुदिना मिक्सरमध्ये काढून घेऊया थोडा. त्याच्यात मी पाणी टाकलं आहे, त्याचे पेस्ट बनवून घेऊया. त्याच्यातच आपण मिरची, अद्रक, लसूण टाकून पेस्ट करू शकतो. माझं पेस्ट मी बनवलेलीच राहते डेली, माझी बनवून ठेवलेली राहते. मी केव्हा आपण घाईच्या वेळेस आपल्याला कामात येते पटकन टाकायला, त्याच्यामुळे मी ते टाकते. आता टाकलं मी जिरं, कांदा, टमाटा, सॉरी जिरं, कांदा टाकला आहे, शिमला मिरची टाकली आहे आणि कोबी टाकली, मीठ टाकलं आहे, कढीपत्ता पण टाकला आहे. आता टमाटा टाकूया. तर भाज्या शिजू देऊया आपण. तुम्हाला रेसिपी कशा वाटतात ते कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला अजून कोणती रेसिपी बघायला आवडेल ते पण सांगा. आता आपण टाकलं आहे पुदिनाचं पेस्ट बनवली ती टाकते. आता टाकलं आहे हळद टाकले मी थोडी. याच्यात आपण दुसऱ्या व्हेजिटेबल पण टाकू शकतो, पण माझ्याकडे जेवढ्या भाज्या होत्या मी तेवढ्याच टाकलेल्या आहे. तुम्ही अजून गाजर टाकू शकता, फुलावर टाकू शकता, वाटाणे, अजून बीन्स टाकू शकता, काही टाकू शकता अजून त्याच्यात काही. आता मी भात टाकून घेते त्याच्यात आणि आपण मिक्स भात टाकून व्यवस्थित मिक्स करून घेऊया. भात तर लेफ्ट ओव्हर रात्रीचा भात होता माझा. तुम्ही ताज्या भाताचं बी सुद्धा करू शकता, खूप टेस्टी लागतं. बऱ्याच वेळा भात उरतो, त्याच्यात तर आपण काय बनवायचं ते समजत नाही, तर अशी रेसिपी ट्राय करून बघायची, खूप छान लागतं. नंतर मी त्याच्यात शेजवान फ्राईड राईस मसाला टाकते. ह्या ऑप्शनल आहे, तुमची तुम्हाला पाहिजे तर टाकायचं, नाही तर नाही टाकला तरी चालेल, दुसरा मसाला टाकला तरी चालेल त्याच्यात. आता मी टाकलं लिंबू. आता मिक्स करून घेऊया. मिक्स करून सर्व करून घेऊया. कोथिंबीर टाकून गार्निशिंग, कोथिंबीर आणि पुदिना टाकून गार्निशिंग करून. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching video. Bye bye.